त्याला धन्वंतरीचा गोप्रम 2 डोस झालेत, एक एक पोते 40 किलो <clears throat> आणि 2 स्प्रे झालेत RPS 76 उलाला स्टिकोरीच. तर अशा पद्धतीने त्याचा रिझल्ट आहे. कांडी बारीक पडली, माल व्यवस्थित आहे, कलर एकदम छान आहे. तर धन्वंतरीच्या खताची जबरदस्त क्वालिटी, जबरदस्त रिझल्ट आहेत. आता हे मधला बांध, हे शेजाऱ्याने दुसरं खत पेरलेलं आहे, दुसरं वापरलं आहे, तर कलरमध्ये थोडा पिवळा दिसतो. हा आपला कलर एकदम छान आहे. मालाची क्वालिटी, फुलपातं भरपूर आहे.